लाडक्या बहिणींना अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्व पैसे मिळणार, बँकांना आदेश. अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्व राज्यांमध्ये पैसे वाटप होणार. पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज आला की लगेच एकवीसशे रुपये जमा होणार आणि तिसरा मेसेज आठशे तीस रुपयांचा असणार आहे. सातव्या हप्त्यासोबतच आठव्या हप्त्याचे पैसे देखील येणार आहे. मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. पण आठवा हप्ता सोबत सातवा हप्ता कुणाला मिळणार आणि कुणाला नाही मिळणार या संदर्भात देखील एक खूप मोठं अपडेट समोर आलेलं आहे. त्यातच सातव्या हप्त्याचा अजूनही मेसेज आला नसेल तर अशा बहिणींनी की ज्यांना आता फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार, महिलांचं नशीब चमकलंय, लाडक्या बहिणींचं नशीब आता चम चमकलं आहे. बघा, सातव्या हप्त्यासोबतच आठव्या हप्त्याची देखील गुड न्यूज आली आहे. पण एक दुःखद बातमी समोर आली आहे की काही बहिणींना आता डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये देखील हप्ता मिळू शकतो. फेब्रुवारी त्यांना उजळू शकतो, फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागू शकते. ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना देखील अजून वाट पाहावी लागू शकते, कारण की यादीतून नाव जे आहे ते गहाळ झाल्याचे सूत्रांकडून माहिती आलेली आहे. कोणाला पैसे मिळू शकतात आणि कोणाला मिळणार नाही याबद्दलचे सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये क्लिअर केले जातील. स्वतः adititai tatkare मॅडम न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाले आहेत की पूर्ण राज्यात पैसे वाटप सुरू केलं आहे, पण एकाच दिवसामध्ये सर्व जिल्हे घेता येत नाही. पण तरी देखील सांगितल्याप्रमाणे अठ्ठेचाळीस तासाच्या आत म्हणजे दोन दिवसाच्या आत तुम्हाला मेसेज मागे पुढे करून येतील. पण पंधराशेचा मेसेज आला की लगेच एकवीसशे रुपये देखील सुरू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे फक्त पंधराशे रुपये जरी तुम्हाला मिळण्या मिळाले असतील तर खुश होऊ नका, कारण की एकवीसशेचा मेसेज अजून बाकी आहे. अठ्ठेचाळीस तास पहा, अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार अगदी बोटावर मोजून अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत. शासनाकडून एक अजून मोठा तीन हजार सातशे कोटीचा वेगळा चेक देखील बँकांना दिलेला आहे. राज्यातल्या बहिणींना आता दुप्पट खुश प्र करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, कारण की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी कालच ग्वाही दिली की आम्ही एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही. खुशखबर, एकाही महिलेचे पैसे वापस घेणार नाही, सरसकट सर्वांना पैसे मिळतील. आता कोणत्याही बहिणींचे पैसे मागे घेणार नाही, निकष लावणार नाही. पण त्यातच अशा काही बहिणी आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. त्यात अशाही काही आहेत की ज्यांना एकही रुपया आतापर्यंत अजून मिळणार नाही. आता कोणत्या महिला आहेत, कशात काय प्रकारच्या महिला आहेत की ज्यांना पैसेच मिळणार नाही, फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल, की कोणत्या त्या महिला आहेत की ज्यांना पंधराशे जमा झाले की लगेच एकवीसशेचा मेसेज येणार आहे आणि लगेचच सा आठशे तीसचा मेसेजसुद्धा आठशे तीस गॅस सिलेंडरच्या योजनेचे आहे. याविषयी स्वतः अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे की पैसे तुम्हाला मिळणार आहे, फक्त त्यासाठी तुम्हाला आजचं आज एक काम करायचं आहे. ती छोटी एक वस्तू जर तुम्ही केली तर अधिकचे आठशे तीस रुपये तुम्हाला पाहायला मिळतील. आता बँकेचं खातं कोणतं आहे हा महत्त्वाचा विषय आहे. तुमचं जर पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाच्या खात्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम दोन दिवसांपासून झालेला आहे.
एक छोटासा प्रॉब्लेम आहे, त्याविषयी तुम्हाला काय करायचं, तर इतरही बॅ बँक खाते असतील, तुम्हाला मेसेज येण्यात अडचण येत असेल तर काय करायचं शेवटी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आधार कार्डवर बँकेच्या माध्यमातून दहा हजार रुपये देखील तुमच्या अकाउंटला येऊ शकतात. त्यातल्या राज्यातील एका जिल्ह्यातील लाखो लाडक्या बहिणींचा जो आहे एक मोठा फसवणुकीचा प्रकारसुद्धा घडला आहे. बनवा बनवीच्या महिलांच्या खात्यातून पैसे कापून घेतले, त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. लक्षपूर्वक ऐका, थोडीशी वाईट बातमी आहे, पण तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय तर तुमचेही पैसे काटू शकतात. पोलिसात तक्रार केली, पोलिसांनी संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक सूचनासुद्धा दिलेली आहे की काय काळजी घ्यायला पाहिजे लाडक्या बहिणींना, तर त्यामुळे जर तुम्ही ही काळजी घेतली नाही तर तुमचे पैसे येणार नाही आणि पैसे कट होऊ शकतात. कारण की लाडक्या बहिणींना पोलिसांनी एक सूचना केली, त्या ठिकाणी दिली आहे की पंधराशेचा मेसेज येणार, लगेच एकवीसशे रुपये कशा पद्धतीने येतील, त्याचबरोबर बारा जिल्हे कोणते आहेत, कोणत्या महिलांना पैसेच येणार नाही आणि कोणत्या महिलांना हप्ता लेट होणार आहे. यातील काही महिला अशा आहेत की ज्यांना फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तर संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण देणार आहोत. खुशखबर दोन आलेले आहेत, पण एक छोटीशी वाईट बातमीसुद्धा आलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की कोणाला हे पैसे येतील आणि कोणाला हे पैसे लेट होतील. गॅसच्या पैशांसंदर्भात काय नियोजन आहे, पोस्टात खातं असेल तर लक्षपूर्वक ऐका, हा व्हिडिओ पहा. आणि आता सगळ्यात पहिला जो हप्ता वाटपाचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. काल पाच ते सहा जिल्ह्यांमध्ये, सात जिल्ह्यांमध्ये मेसेज आलेला आहे पंधराशे रुपयांचा. तुम्हाला मेसेज आला असेल तर कमेंट करा, कारण की दुसरा मेसेज तुम्हाला आठशे तीसचा त्या ठिकाणी येणार आहे. पण त्याचबरोबर पहिला मुद्दा असा आहे की कुणाला पैसे आता या टप्प्यात येणार की कुणाला फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागणार. प्राथमिकता नंबर एक एकच्या महिलांना देण्यात येणार आहे. पहा आता अशा ज्या महिला आहेत की ज्यांना लगेचच्या लगेच पैसे होऊन जातील अठ्ठेचाळीस तासाच्या आत, त्या म्हणजे महिलांनी जुलैमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे, जुलैमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरला तर त्या माता भगिनींना जुलै किंवा ते एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांना जे आहे पहिल्या क्रमांक म्हणजे लगेचच त्यांना काल पैसे आलेले आहेत. त्यांनी देखील त्या ठिकाणी हे जुलैमध्येच फॉर्म भरलेला असणार आहे. आता एकवीसशे कधी येणार? ज्यांना पंधराशे आले त्यांना एकवीसशेचा मेसेज त्या ठिकाणी आलेला आहे. काळजी करू नका. नंबर दोन, त्यानंतर दुसरा टप्पा जो असणार आहे पहा चार ते पाच तासांमध्येच पहिला टप्पा असणार आहे. त्याच्यानंतर त्यानंतर परत सहा जिल्हे दुपारपासून ही सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे. अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे की दोन नंबरला पैसे अशा महिला देतील की ज्यांना फॉर्म जो आहे तो त्यांनी जुलैमध्ये भरला आहे, त्यांची डी बी टी जी आहे तर ती ऑगस्टमध्ये झाली आहे. डी बी टी म्हणजे त्यांनी आधार बँकला लिंक केलेलं आहे तर ते ऑगस्टमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अशा महिलांना नंबर दोन म्हणजे कदाचित अजून थोडासा लेट आजचा दिवस जाऊन द्यावा लागेल, उद्या त्या ठिकाणी पैसे देतील. पण पहिली प्रायोरिटी अशा महिलांना राहील की ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला. आता तुम्ही केव्हा फॉर्म भरला अर्जंट मेसेज करा, कमेंट करा, कारण की डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पहा आता दहा हजार पाचशे रुपये देखील येऊ शकतात. ज्या महिलांना जुलैपासून फॉर्म भरलेला आहे आतापर्यंत एकही रुपया जमा झाला नाही तर त्यांना तब्बल सात महिन्यांचे दहा हजार पाचशे रुपयेसुद्धा दिले जाणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की आता काय आहे की अशा काही महिला असणार आहे की ज्यांना डिसेंबरचाच हप्ता मिळाला नाही किंवा मागचे कमी पैसे मिळालेले आहे तर त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे देतील. लक्षपूर्वक ऐका. स्वतः महिला व बाल कल्याण मंत्री यांनी विधान केलेलं आहे की ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, लक्षपूर्वक ऐका, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले तर ज्यांनी ज्यांचं डी बी टी अजून झालेलं नाही, डी बी टी म्हणजे काय की आधार कार्डला बँक खातं लिंक असणं. आता ते तुम्ही अजूनही केलं नसेल तर तुम्ही ते आत्ता जर आत्ता केलं, आजच्या आज केलं किंवा उद्या केलं तरी देखील तुम्हाला जो पैसे आहे तर ते तुम्हाला जानेवारीच्या महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. कारण की पहा, तुम्ही डी बी टी जर आता केलं, सरकारकडे लिस्ट ऑलरेडी गेलेली आहे आणि तुम्ही जर ते आज डी बी टी आज केलं, उद्या केलं, आधार कार्डला बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे, पण ते लेट केलं तर तुमच्या लिस्टमध्ये नाव येणार नाही. तर बघा आता काय करायचं आहे, भरपूर महिला अशा आहेत की त्यांनी आजही डी बी टी केलं नाही तर त्यांना फेब्रुवारी महिना उजळू शकतो. कोणत्याही म्हणजे तुमचे हप्ते सर्व तुम्हाला भेटतील, पण तुम्हाला थोडासा उशीर त्या ठिकाणी होऊ शकतो. डी बी टी आणि फॉर्म मंजूर झाला आहे पण तो याच जानेवारीमध्ये झाला आणि तुमची यादी तर ऑलरेडी फायनल झालेली आहे. कदाचित तुमचं नाव त्याच्यामध्ये गहाळ झालेलं असू शकतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे डी बी टी मार्फत आजच्या आजच करून घ्या, कारण की तुम्हाला आता गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा येणार आहे. त्यासाठी देखील एक वेगळं काम तुम्हाला करणं अर्जंट गरजेचं आहे. आठशे तीस जमा झाले तर तुम्हाला ते सुद्धा फायद्याचं ठरेल. बघा, पुरुषांच्या नावावरती जर असेल आणि महिलेच्या नावे जर तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल तर कोणत्या महिलांच्या म्हणजे महिलेच्या नावावरती जर ट्रान्सफर करायचं असेल तर काय करायचं आहे, तुमचे जे डीलर आहे त्यांच्याकडे तुम्हाला जायचं आहे आणि हे खातं जे आहे तर ते तुमचं गॅस जो आहे तो महिलेच्या नावे तुम्हाला करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हे गॅसचे पैसे जे आहेत ते सुद्धा येतील. बघा, ती तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना ते नाव ट्रान्सफर झालं की तुम्हाला मोबाईलवरनं तो गॅस बुक करायचा आहे आणि एच पी जर असेल तर एच पीचा ॲप किंवा मिस कॉलद्वारे तुम्ही बुक करू शकता. बुक केल्यानंतर तुम्हाला तो गॅस घेऊन अठ्ठेचाळीस तासाच्या आत आठशे तीस रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे पैसे कोणाला मिळणार नाही, लक्षपूर्वक ऐका. अशाही काही महिला आहेत की ज्यांना पैसे मिळणारच नाही, पैसे मिळणार नाही. अशा अभागी महिला कोणत्या, तर पहा, ज्यांनी लाभ सोडला आहे अशा महिला की ज्यांनी लाभ सोडलेला आहे म्हणजे स्वतःहून अर्ज केला की आम्हाला लाभ नको, त्या प्रकारच्या महिलांना दुसरा हप्ता म्हणजे दुसऱ्या गोष्टींचे पैसे चालू आहे. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा मग दुसरी कुठली सरकारी योजना असेल जिचा लाभ पंधराशे रुपयांपेक्षा जास्त आहे, अशा योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तरी देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो आहे तो हप्ता भेटणार नाही. तिसऱ्या प्रकारच्या महिला आहेत की ज्या ज्या हमीपत्र भरलेलं आहे, अडीच लाखाच्या वर त्यांचं उत्पन्न आहे, चारचाकी वाहन आहे, घरामध्ये सरकारी नोकरदार आहे, ज्या ह्या अटी ज्या आहेत तर त्या अटींमध्ये तुम्ही बसत नसाल पण तुम्ही मागे फॉर्म भरला, चला जमलं तर बघू आपण की त्यांच्यासाठी काय करता येईल. महिलांना देखील आता ज्यामुळे त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. सोबतच अशाही महिला आहेत की ज्या सगळ्या पात्रतेत बसता, फॉर्म भरलाय, फॉर्म मंजूर झाला पण त्यांनी डी बी टी अजूनही केलं नाही. पहा, खूप वेळा सांगून झालं की डी बी टी करून घ्या, डी बी टी आधार कार्डला लिंक करून घ्या.
तर हे जर केलं तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. महिलांनी जर हे लिंक केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि जवळजवळ बारा लाख महिला अजूनही अशा आहे की त्यांनी अजूनही डी बी टी करून घेतलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळत नाही आहे. त्या फक्त कमेंट करतात की आम्हाला अजूनही एकही रुपया मिळालेला नाही, आम्ही काय करू. तर सर्वात पहिलं तुम्ही बँक खातं जे आहे तर तिथे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करा की आपलं नक्की अकाउंट जे आहे तर त्याला त्याला आधार कार्ड लिंक झालेलं आहे किंवा नाही आहे, नक्की काय आहे याच्याबाबत गोष्टी किंवा काय झालेलं आहे हे पहिलं बँकेत जाऊन चेक करा, तुम्हाला समजेल की नक्की तिथे काय झालेलं आहे. बघा, एकवीसशे रुपयांची जी तरतूद आहे तर ती आपली मार्च महिन्यापासून होणार आहे. म्हणजे आता जानेवारी तर संपलाच, पण फेब्रुवारी आणि मार्च एप्रिल महिन्यापासून आपल्याला एकवीसशे रुपयेसुद्धा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर डी बी टी करून घ्या. सरकारच्या जर मनात आलं तर त्यांनी जर आपले अगोदरचे पैसे देण्याचं टाळलं तर मग आपण काहीच करू शकणार नाही. त्याच्यामुळे सर्व महिलांनी ही काळजी घ्या आणि आधार लिंकिंग लवकर करून घ्या. धन्यवाद.